नमस्कार, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चार ते पाच वर्षाच्या मुलीचं ब्लाऊज कटिंग अँड स्टिचिंग. तर इथे मी आधीच माप काढून घेतले, तुमच्यासाठी दाखवते. चार ते साडेतीन इंच आपल्याला गळ्याची उंची ठेवायची, जर जास्त ठेवायची असेल तर चार घ्या, कमी ठेवायची असेल साडेतीन. तर गळा आणि शोल्डरची रुंदी पाच इंच आहे आणि मोंढ्याची पण पाचच आहे. तर इथं मी एक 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 अंतरावर त्यांचं आपले खोलीसाठी इंच घेतलेले आहे, एक एक खोली तुम्ही बघू शकता टिपमध्ये. कंबर आहे सात आणि पूर्ण ब्लाऊजची उंची आहे अकरा आणि रुंदी आहे आठ. तर ह्या ब्लाऊजवरचं मी रेडीमेड ब्लाऊज लेहंगा आहे तिचं त्याच्यावरचं माप काढून घेतलेलं आहे. तर इथं आपण कट करून घेऊया. अस्तर कट करू सर्वात पहिला. तर इथे मी अस्तर कट करते, दोन्ही बाजूकडून सेम गळा घेतला आहे मी, समोर आणि पाठीमागून. तर हे आहे आपलं शोल्डर मोंडा मोंडा कट करून घेऊत. अस्तरवरती आधी सगळं व्यवस्थित कट करून घेतलं आहे, नंतर मी ब्लाऊज पीसवर. तर इथं ब्लाऊज पीस आतरून आणि याच्याकडून माझ्या साईडकडून बंद बाजू आहे ब्लाऊज पीसची. तर इथं मी दोन्ही साईड ब्लाऊज पीसवर टाकून अस्तरची कट करून घेणार आहे, बॅक साईड बी आणि फ्रंट साईड पण. तर इथं सेम माप असल्यामुळं फक्त नंतर ब्लाऊज पीसवर व्यवस्थित ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थोडं एक्स्ट्रा ठेवू शकतात, त्यांनी कमी जास्त झालं तर कपडा मागे पुढे सरकल तर आपलं व्यवस्थित होऊन जातं. थोडं मी एक्स्ट्रामध्ये कट करून घेतला आहे ब्लाऊज पीसचा. ज्यांचं सुरुवातीला आहे त्यांच्याकडून होतं कमी जास्त, त्यामुळं असं व्यवस्थित कट करून घ्यायचं. थोडं एक्स्ट्रा ठेवलं तरी चालतं. नंतर आपण अस्तरला त्याला शिलाई टाकून करून घेतलं होतं व्यवस्थित, पुन्हा एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा. फ्रंट आणि बॅक दोन्हींचं बी कट करून घेते. असे एकावरती एक ठेवून मी दोन्ही कट करून घेतले आहे, समोरचे आणि पाठीमागचे माप एक असल्यामुळं गळ्याचं वगैरे. आणि जर तुम्हाला गळा डिझाईनचा टाकायचा असला तर तुम्ही फ्रंट साईडचं वेगळं कट करून घ्या आणि बॅक साईडचं वेगळं कट करून घ्या. आणि बाही लावताना समोरचा मोंडा थोडा अर्धा इंच किंवा सव्वा इंच तुम्ही कम कमी करू शकता. तर इथं माझी समोरची आणि पाठीमागची कटिंग झालेली आहे. तर आपण याची स्टिचिंग बघू. तर इथं मला व्यवस्थित असं कॅमेऱ्यामध्ये घेता येईना गेलं, कारण जागा खूप छोटी होते आणि फर्स्ट टाईमच मी व्हिडिओ शूट करत आहे, त्यामुळं तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर इथं मी असं समोर गळ्यावर अस्तर टाकून अस्तर आपल्या ब्लाऊजच्या सरळ समोरच्या बरोबर साईडला टाकायचं आणि शिलाई मारून नंतर पलटून घ्यायचं की जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग छान येते. मध्ये कट लावून घ्यायचं, जे आपण शिलाई मारून घेतली आहे का तिथं आतमध्ये अशी छोटे छोटे कट दिलेली गळ्याची फिनिशिंग खूप छान येते. वाटल्यास तर तुम्ही जवळून घेऊ शकतात किंवा मग थोडी साईड ठेवून तुम्ही छान व्यवस्थित फिनिशिंगसाथ गळ्याला शिलाई मारून घेऊ शकतात. तर हे बघा माझा गळा मस्त असं पलटून झाला आहे. तर मस्त असं बोटाने एक दाबून घ्यायचं जेणेकरून आपली फिनिशिंग खूप छान येते. तर इथं एक टिप टाकून घेऊत आपण आणि ते मी लेस लावून घेणार घेणार आहे त्यावरती ग्रीन कलरची. तर ही लेस लावून घेऊत आपण. मी स समोर आणि पाठीमागून दोन्ही साईडकडून लावून घेणार आहे. तर खूप मस्त वाटते छान लेस लावल्या वगैरे ब्लाऊज. आणि मुलींना ग्रीन ग्रीन कलर बऱ्याच साड्यावर जातो आपला, yellow colour, red colour, pink कलरच्या ब्लाऊज बऱ्याच ग्रीन कलरचा ब्लाऊज बऱ्याच साड्यावर मॅच होतो, म्हणून मी ग्रीन कलर इथं ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर मस्तपैकी अशी छानपैकी अशी व्यवस्थित हळूहळू पण लेसची व्यवस्थित फिनिशिंग साथ छानपैकी लावून घ्यायची. तिथं आपली लेस लावून एक झाली एके साईडला. लेसचा दोरा कट करून घ्यायचा आणि छानपैकी झालं बघा, किती छान आणि किती नाजूक वाटायली. तर पूर्ण ब्लाऊज शिवल्याच्या नंतर खूप सुंदर वाटू लागला. घातलेली जर क्लिप असेल तर मी लावेन, नसेल तर एखाद्या शॉर्टमध्ये टाकल. तर इथं आपल्या जो बाहीचा त्याचा आपण अस्तरसोबत कट केला की ते व्यवस्थित शिलाई मारून घेतली ना तर आपलं मागं पुढे होत नाही अस्तरचा आणि ह्याचा. तर मी दोन्ही साईडच्या बाह्याचं वगैरे चांगली शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला नंतर बाही जोडताना किंवा मागं पुढे कपडा होत नाही. तर व्यवस्थित फिनिशिंगसोबत आपली छान ब्लाऊज तयार होतं. तर हे बघा मी दोन्ही साईडकडून बाह्याची शिलाई मारून घेणार आहे. हां, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर दुसऱ्या वेळेस मी ह्याच्यापेक्षा छान शूट करून तुमच्यासाठी व्हिडिओ टाकल. अजून बरंच बरंच काही काही व्हिडिओ मी शूट करून ठेवलेत जे मी नेक्स्ट टाकणारच आहे मी चॅनलवर. तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता ही पाठीमागची साईड असा उलट्या साईडने टाकायचं बघा. ब्लाऊज असंच उलट्या साईडने याच्यावर घ्यायचं ना अस्तर उलटं म्हणजे टाकायचं. शिलाई मारल्याच्यानंतर पलटून ती आपली बरोबर साईड होते.
तर याला पण पाठीमागाचा पण भाग तयार करू. तोपर्यंत तुम्ही नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला काही समजलं नाही तर मी नक्की कमेंटमध्ये सांगेन तुम्हाला. तर ही माझी उषा जॉन्सनची शिलाई मशीन आहे. मी दोन वर्ष झाले यूज करते आणि खूप मस्त आहे. याची जरी लिंक पाहिजे असेल तर मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. खूप छान मशीन आहे ही. याच्यामध्ये पिको होतो आणि शिलाई पण खूप छान होते. मी माझे स्वतःचेच ब्लाऊज आणि असे माझ्या मुलीसाठी ड्रेस वगैरे शिवते स्वतःचे स्वतः घरच्या घरीच. माझ्यासाठी खूप छान आहे. तर तुम्हाला घ्यायची असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते. खूप मस्त शिलाई मशीन आहे. मी मस्त कॉटवरती बसून मी व्यवस्थित त्याला श स्टिच करते. हे तुम्हाला दाखवायचे म्हणून मी टेबलवरती बसले होते. असा कॉटवरती घेऊन आपण जिथं पाहिजे तिथं पाहिजे घेऊन व्यवस्थित शिलाई काम करू शकतो. जास्त पसारा वगैरे होत नाही. खूप मस्त मिशन आहे. यावरती आपण बटन लावू शकतात, काच करू शकतात आणि ह्याच्यात दोन तीन डिझाईन आहेत. मी आता ट्राय केले नाहीत. हा आणि हा माझं ना तर माझं ते ब्लाऊजला आपण जेव्हा गळ्याला हे करतो त्या टायमिंगलाच मी तो शिलाई मारून घ्यायची आहे, विसरून गेले व्हिडिओ शूट करण्यामुळं, येते का नाही व्यवस्थित बघण्याच्या चक्करमध्ये. तर तुम्ही ना जेव्हा आपण गळा साठी अस्तर टाकतो का ब्लाऊज पीसवर त्या टायमिंगलाच त्याला आखून घ्या आणि अशी त्रिकोणी साईजमध्ये शि शिलाई मारून घ्या, जेणेकरून पलटत आणि परत तुम्हाला गळा बस लेस वगैरे बसवल्याच्यानंतर कट करायची गरज पडणार नाही. इथं माझ्याकडून हे झालं होतं, तुम्ही लक्षात ठेवा. आधी पूर्ण व्हिडिओ बघून स्टिच करायला चालू करा. तर जे जे नाही समजलं ते मला नक्की कमेंट करून विचारा आणि व्हिडिओ कसा वाटला ते बी नक्की सांगा. फर्स्ट आहे माझा हा शिलाईचा व्हिडिओ, प फर्स्ट शूट केलेला आहे. मला व्यवस्थित अँगल बी नाही घेता आले, पण नेक्स्ट टाईम नक्की ट्राय करेन व्यवस्थित दिसण्यासाठी. तर नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर इथं आपण गळ्याचं एक बटन मी पूर्ण बटनसाठी ओपन नाही केलं, कारण लहान मुलांना गरज नाही पूर्ण बटन लावण्याची. एक बटन जरी पाठीमागून लावलं तरी याला आपण टॉपसारखं पण यूज करू शकतात, जे स्कर्टवर आणि साडीसाठी पण ब्लाऊजसाठी पण यूज करू शकतात. पूर्ण बटन करायची गरज नाही. ह्याच्यामध्ये बोट नग नेट नेक वगैरे पण तुम्ही श स्टिच करू शकतात. मी नेक्स्ट टाकन तुमच्यासाठी बोट नेकचा. आणि मी व्हाईट कलरचा फ्रॉक शिवलेला आहे, मी शॉर्ट टाकलेला आहे. मी त्याचा पूर्ण व्हिडिओ नाही शूट केला, पण फ्रॉक खूप मस्त आला. मी ती पंधरा ऑगस्टसाठी शिवला होता ती आणि तिने ते श्रावण सोमवारसाठी पण होऊ शकतो आणि पंधरा ऑगस्टसाठी पण होऊ शकतो. तर तिच्यासाठी मी शिवला होता, माझी मुलगी आद्विका आहे तिच्यासाठी. आता मी त्याचा पण ट्राय ऑनचा व्हिडिओ टाकेन तुम्हाला शॉर्टमध्ये.
तर हे बघा, हे झालं ब्लाऊज पूर्ण हे. आणि इथं आपण बाहीची कटिंग करायची आहे. मी इथं पूर्ण बाही ह्याची सात इंच घेतली आहे आणि रुंदी पूर्ण साडेतीन इंच घेतलेले आहे आणि खालून दीड इंच घेतलेले आहे लहान मुलांची. आणि ही अस्तरची कटिंग करून घेते. मला हे चुन्नटच्या बाह्या करायच्या होत्या, त्यामुळं मी त्याची उन रुंदी भरपूर घेतलेली. तर ही झालं अस्तरचं बाहीच्या अस्तरची कटिंग. तर बाही दाखवते तुम्हाला मी. इथं बघा, अशी बाही बसवायची, एकावरती एक ठेवून. हे शोल्डर जोडून घेते, सॉरी मी शोल्डर जोडून घेतलेलं आहे, शोल्डर जोडायचे राहिले होते आपले. बाही कटून कटिंग करून शोल्डर जोडून घेतले मी इथं. आता बाही लावायची आपल्याला याच्यानंतर. शोल्डर छान असं फिनिशिंगसोबत बसवा, जेणेकरून ते मागं पुढे नाही झालं पाहिजे, व्यवस्थित जोडून घ्यायचं. तर हे बघा, असं झालं आहे पाठीमागून. इथे चांगले टक्स टाकून घ्यायचे फ्रंट आणि इथं माझा दोरा निघाला होता आणि इथं हे फ्रंट आणि बॅक साईडला दोन्ही साईडला टक्स टाकून घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग आणि फिटिंग छान येते. दोन्ही सेम साईजचं माप टाकून घ्यायचं, दीड दीड इंचाचं घेतलेलं आहे मी इथं. आणि शिवल्याच्या नंतर खूप छान दिसू लागला. मी ह्याच्यासोबत रेड रेड कलरची साडी घातली होती तिला, आषाढी एकादशीचा तेव्हा घातली होती. पिंक पण पिंकवर खूप छान दिसू लागला रेडपेक्षा जास्त. तर इथं आपण इथं बाह्याला अशी चुन्नट पाडून घ्यायची आधी, जे बाय ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे त्याच्यावर अशी आधी पूर्ण चुन्नट पाडून घ्यायचं. मी खूप जास्त म्हणजे अंदाजे मी सात आहे तर चौदा इंच पंधरा चौदा पंधरा इंच घेतला होता, ज्याने की चुन्नट पडून असा ब्लाऊज तयार झाला आहे. तुम्हाला ब्लाऊज कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर आणि फिनिशिंगसोबत मस्त बसला होता तिच्यासाठी. तर खूप गोपी बाह्या शिवल्या आहेत. चला भेटू पुन्हा नवीन अशा व्हिडिओमध्ये.